श्रीराम समर्थ. श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा, नेत्री नये रे तुझ वीण निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. रामा मी तव दास दास म्हणवी, माते कशाचे भय. रामा जाईन ज्या स्थळी सुखघना, होईल तेथे जय. रामा या भुवनत्रयी तुझविण नाही तुझ्या तारक. रामा तू सकलार्थ पूर्ण करिसी, तू तात मी बालक. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि. अयोध्याधीश प्रभू श्रीरामचंद्र, पवनसुत हनुमान, संतश्रेष्ठ श्री एकनाथ महाराज यांना मनोभावे श्रद्धापूर्वक, आदरपूर्वक, कृतज्ञतापूर्वक शिरसाष्टांग नमस्कार. श्रीरामप्रेमी सर्व भक्तांना वंदन. श्रीराम जन्मभूमी अयोध्या नगरीमध्ये श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. त्यानिमित्त संपूर्ण भारतभर नव्हे तर विश्वभर रामोपासनेचे वेगळे वेगळे उपक्रम सुरू झालेले आहेत. त्यामध्ये आपलाही खारीचा वाटा असावा म्हणून संत एकनाथांच्या भावार्थ रामायणातील प्रत्येक अध्यायाचा भावार्थ सांगावा असं वाटलं. संत एकनाथांचा भावार्थ रामायण हा खूप मोठा ग्रंथ आहे. तो सर्वांना वाचणं आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये शक्य नाही आहे, म्हणून प्रत्येक अध्यायाचा सारांश, भावार्थ सांगायचा प्रयत्न केला आहे. ओवीबद्ध रामायण आहे, ते गद्यामध्ये उतरवलं आहे. अर्थात शब्द नाथांचेच आहेत. एका छोट्या ग्रुपवरती काही भाग पाठवले होते, त्यांच्याकडून चांगला प्रतिसाद मिळाला. भक्ती योगांजली यूट्यूब चॅनलच्या अंजलीताई आव्हाड यांनी यूट्यूबवरती ऑडिओ पाठवूया का असं विचारलं. सर्वांचं मन रामरंगी रंगून जावं म्हणून हा छोटासा प्रयत्न.
श्रीरामप्रभू भारतीयांचे श्रद्धेय दैवत आहे. मनुष्य जीवनाचा राम अविभाज्य भाग आहे. श्रीरामकथा भारतीय संस्कृतीचा प्राण आहे. श्रीरामांचं चरित्र आदरणीय आहे, आचरणीय आहे. श्रीरामाचं चिंतन केल्यानं, त्यांच्यातला एक एक गुण आत्मसात केल्यानं मनुष्य जीवनाचा विकास होऊ शकेल. संत तुलसीदास यांनी म्हटलं आहे, जिथं कामराज्य आहे तिथं रामराज्य नाही. जिथं काम तिथं षड्रिपू, अहंकार इत्यादी दोष येतात. रामराज्य तिथं समाधान, शांती, सुख आणि आनंद आहे. आपला देह म्हणजे देवाचं मंदिर आहे. आपल्या हृदय सिंहासनावरती श्रीरामाची स्थापना करून रामाचा आदर्श ठेवला तर शरीररूपी अयोध्येमध्ये रामराज्य येईल. श्रीरामांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू अनेक रामायणातून उलगडले आहेत, परंतु सर्वांचं मूळ वाल्मिकी रामायण आहे. नाथांचं भावार्थ रामायणालाही वाल्मिकी रामायणाचा आधार आहे. त्यांच्या रामकथेतून रामाचे अनेक विशेष गुण प्रकट झाले आहेत. नाथांची विशेष शैलीही यातून प्रकट होते. खरं तर हा मूळ ग्रंथच वाचायला हवा, पण निदान भावार्थ तरी ऐकावा, कधी ना कधी वाचायची इच्छा होईल. यातून म्हणजे रामायणातून रामाचं चरित्र, रामाचे गुण की जीवनमूल्य त्यांनी जीवनभर जपली. पितृवचनं, एकपत्नी व्रत, दया, क्षमा, शांती, वैराग्य, मातृपितृभाव, मित्रप्रेम, बंधुप्रेम, नम्रता, उदारता, ऋषीमुनी यांच्याबद्दलचा आदर, पराक्रम, अन्यायाची चीड अशा अनेक गुणांचा आदर्श जीवनातील वेगळ्या वेगळ्या घटनांमधून कळतो. आज समाजाची जीवनाकडं बघण्याची दृष्टी आत्मकेंद्रित, मी, माझे, मला अशी संकुचित वृत्तीच सगळीकडं दिसते आहे. शरीरसुख आणि भौतिक गोष्टींच्या मागं लागून समाज स्वार्थी, लोभी, सत्ताकीर्ती आणि भोगविलास मिळवण्यासाठी मनुष्य शरीर मनाचं स्वास्थ्य गमावून बसला आहे. चारित्र्यसंपन्न श्रीरामचरित्र ऐकून त्यावर मनन चिंतन झालं, अशा प्रकारच्या वृत्तीमध्ये संपूर्ण परिवर्तन निश्चित घडून येऊन वृत्ती सात्विक होतील. कारण सर्व उत्तम गुणांचं साक्षात दर्शन चरित्रातून घडतं. कथेमधून आपणच गुण शोधायचे आहेत. रामचरित्र गोड, रसाळ, अनुकरणीय आहे. चरित्र ऐकून मन बुद्धीवरती सुपरिणाम होऊन आपल्या चुकांची जाणीव होईल. यामध्ये कथा आणि तत्त्वज्ञान दोन्हीही आहे. रामकथा प्रिय आहेच. ऐकताना कंटाळा अजिबात येत नाही. उत्तम संस्कार घडवण्याचं सामर्थ्य रामचरित्रामध्ये आहे.
भावार्थ लिहिला आहे, त्याचं वाचन 20 मिनिटांच्या भागामधून ऐकूया. भावार्थ ऐकून श्रीरामचंद्रांची मोहर आपल्या हृदयावरती उमटावी, मनामध्ये रामाचं अनुसंधान राहावं, मुखी रामनाम राहावं अशी रघुरायाला प्रार्थना करून आपण श्रवण करूया. जिथं रामायण वाचलं जातं तिथं मारुतीराया ऐकायला येतात असं सांगितलं जातं. म्हणून रामकथा करताना हनुमंताला आसन ग्रहण करावं म्हणून प्रार्थना केली जाते. ती अशी: रामकथा प्रिय अंजनी तनया आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. जेव्हा कथा संपते त्यावेळेला कथा समाप्ती होतसे ऐकावे हनुमान, जाती सदनी सुर श्रोते करीती प्रयाण, सांगा अमुचे दंडवत प्रभुला विनवून फार, मजदासाची रघुवरा द्या स्मृती वारंवार. सीतापती प्रभू श्रीरामचंद्र की जय, महारुद्र हनुमान की जय, जय जय रघुवीर समर्थ.